नमस्कार मॅडम, कुठून आलात?
नमस्कार. अमरावतीवरून.
अमरावती.
हां.
काय त्रास आहे पेशंटला?
पेशंटचं पूर्ण मानेपासून पूर्ण पाय दुखते.
अच्छा, चालता उठता बसता येतं का?
हा, उठता उठता येत नाही, बसता येत नाही, कसंच नाही.
त्याच्यामुळे तुम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन आलेत.
हा, ॲम्ब्युलन्समध्ये आणलं.
ठीक आहे.
पाऊस आहे वरून, खूप पाऊस होता तरी पावसात आणलं.
हां हां ठीक आहे, घ्या ट्रीटमेंटला मध्ये.
हो.
घ्या पेशंटला मध्ये. सुट्टी झाली आले, पण आता नाही, पेशंट खूप त्रस्त आहेत. घ्या ट्रीटमेंटला मध्ये. या ताई, आलंच चालतं ताईंना.
हम्म.
या ताई इकडं परत.
ये अजून परत.
पलटलं होतं का दुखते, पलटलं का
हां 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 किती दिवसापासून आज चालता आलं नाही?
झटक्यान नाही पलटला जरा मग.
दहा दिवसापासून उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बाथरूमले संडास जाग्यावरच.
सगळं जागेवर.
आता आता चालता येऊ राहिलं.
आता ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन आले, झोपून रस्त्याने सगळे झोपूनच आलेत का?
एक हा, झोपून आलो. हो, खूप त्रास होता, खूप त्रास होता.
गाडी आदळली तरी गागत असतील. हां हां.
आता तर चालता येऊ राहिला.
आता किती बरं वाटलं साधारण?
साधारण म्हणजे रुपयात बाराने चांगलं वाटू राहिला.
रुपयात बाराने चांगलं वाटतं.
हो, चालता येऊ राहिला.
ठीक आहे सर, इकडे आता या ना तुम्ही. कसं ताईंची तर कशी स्थिती होती?
एकदम पाहावी नाही वाटे अशी स्थिती स्थिती होती.
हां, कशी होती स्थिती म्हटलं?
हो, खूपच खराब होती स्थिती. हो, आपल्याला रड येते तिला पाहून जसा.
अच्छा का? अच्छा ना, दवाखाना केला तर काहीच फरक नाही का?
हो. नाही, फरक नाही पडला.
नाही, काहीच नाही.
काहीच फरक पडला नाही.
नाही, काहीच नाही पडला.
नाही पडला, नाही फरक.
अच्छा, याच्या आधी काय दवाखाना केला सर?
याच्या आधी ऑर्थो डॉ ऑर्थोला दाखवलं होता, एम आर I वगैरे केला होता, त्यानंतर सलाईन वगैरे घेतले आणि मेडिसिन दिलं होतं आठ दिवसाचं.
हां हां हां. हं, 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 हं. अच्छा, मग ते मेडिसिनना किती फरक झाला साधारण ताईंना?
काहीच काहीच फरक नाही पडला मेडिसिन
काहीच नाही झालं.
काहीच नाही.
नाही.
नाही झालं.
आता स्वतः उभा राहू शकता तुमच्या स्वतःच्या पायावरती.
हो, असं उभंच नाही राहत आहे.
ठीक आहे, thank you. Pain relief, Datta Ashram, Chondi.